पाटोदा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ट्रॅक्टर दुचाकी अपघातामध्ये एक जण ठार झाला, म्हणून या प्रकरणी पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दोन मे दोन हजार चोवीस रोजी चार वाजून पंचावन्न मिनिटांनी पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती आज शुक्रवार दिनांक पाच मे रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. आरोपीने त्याच्या ताब्यातील स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेवीस टी तेहतीस शहाण्णव हे हायगाईने व निष्काळजीपणाने चालवून अचानक वळणावर फिर्यादीच्या भावाच्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकवीस बी झेड सत्तावीस शेहेचाळीस his indicator न देता, हात न दाखवता डोंगरेश्वर देवस्थानाकडे अचानक वळविल्याने त्याच्या मागील बाजूस असलेल्या लोखंडी नांगर मैतास लागून खाली पडल्याने गंभीर जखमी करून त्याच्या मरणास कारणीभूत ठरला आहे. सोबत असलेली मैताची पत्नी हिला देखील गंभीर जखमी होण्यास कारणीभूत ठरला. यामध्ये रामदास भागीरथ घुंगासे वय सत्तावीस वर्ष, राहणार गुंज बुद्रुक, तालुका घनसांगवी, जिल्हा जालना हे मयत झाले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी बाबासाहेब भागीरथ घुंगासे वय एकोणतीस वर्ष यांच्या फिर्यादीवरून स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेवीस टी तेहतीस शहाण्णवचा चालक याच्या विरोधामध्ये पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे चार अ, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार कांबळे हे करत आहेत.